नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मित्रांनो जिल्हा परिषद भरती स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आज पेपर होता 23 तारखेला, त्याचे पहिल्या शिफ्टचे आज आपण थोडेसे कसे प्रश्न आलेले होते ते बघूया आपण. तांत्रिक प्रश्न, फक्त तांत्रिक प्रश्न कसे आलेले होते त्याचे एक अपडेट आपण घेऊया. तर कशा पद्धतीनं प्रश्न आलेले होते ते तुम्ही पहा आणि त्याच पद्धतीनं पुढचा सुद्धा अभ्यास चालू ठेवा जिल्हा परिषदचा. जे नवीन असतील त्यांना विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर पहिले शिफ्टमध्ये कसे प्रश्न आलेले होते त्याचे आपण एक अपडेट घेऊया. तर पहा मित्रांनो, थोडीशी माहिती इकडून तिकडून माहिती मिळवली मी आताही. तर पहा, पहिला जो प्रश्न होता तो लीडवर होता, पेंटवरती, पेंटविषयी हा प्रश्न होता. त्यानंतर एक लिक्विडेशन चार्जेस विचारलेले होते, इंटेरिम पेमेंट टेंडरवरती वगैरे प्रश्न होते, DPCवर प्रश्न पडलेला होता डॅमप्रूफ कोर्सवरती. त्यानंतर रेव्हेन्यू चेनवरती प्रश्न पडलेला होता. तर जेमतेम प्रश्न जे मित्रांनो ते जो त्याने टॉपिक दिलेला होता त्याच पद्धतीनं त्यांनी टाकलेले आहेत. भरपूर जणांचं म्हणणं आहे की पेपर सोपा होता. त्यानंतर लाकडावरती, लाकूड कामावरती सुद्धा प्रश्न पडलेला होता, वूडवर्कवरती वूडचा जॉईंट विचारलेला होता, डेवोटेल जॉईंट म्हणून. त्यानंतर दरवाजावरती सुद्धा प्रश्न होते, door for exterior entry and privacy, की एक्सटेरियर बाहेरील एंट्रीसाठी आणि प्रायव्हसीसाठी कोणता दरवाजा वापरतात असं काहीतरी प्रश्न होता. त्यानंतर पुन्हा पेंटवरती एक प्रश्न होता, टर्पेंटाईल ऑइलविषयी प्रश्न पडलेला होता, लक्षात घ्या. त्यानंतर एक्सटेंडरचा काय यूज असतो त्याच्यावरती सुद्धा प्रश्न पडलेला होता. ग्रेडवरती प्रश्न पडला होता, M20चे डेव्हिएशनवरती प्रश्न पडलेला होता. त्यानंतर TMO न्यूमेरिकलवरती प्रश्न होता, ॲरिबेशनवर सुद्धा प्रश्न होता. First stage of estimation tender, की इस्टिमेशन टेंडरची पहिली स्टेज काय असते त्याच्यावरती प्रश्न होता. त्यानंतर रबल स्टोन मेजनरीमध्ये कोणता दगड वापरतात, दगडाचा यूज विचारलेला होता. त्यानंतर ब्रिक वॉलचा एक्सटेरियर जॉईंट विचारलेला होता मित्रांनो, लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीनं वेगवेगळे प्रश्न विचारलेले होते. त्याच पद्धतीनं दगडावरती जी क्रिस्टलायझेशन टेस्ट केले जाते ती कशासाठी केल्या जाते हे सुद्धा विचारलेलं होतं. What react first with SiO2 in hydration of cement हे सुद्धा विचारलेलं होतं. हायड्रेशन सिमेंटमध्ये SiO2चं काय काम असतं, रिॲक्ट काय करतं, कोणासोबत करतं. त्यानंतर आहे first stage of estimation option procuring in हे विचारलेलं होतं, hinge for 180 degree door rotation. त्यानंतर पार्लमेंटरी हिंज, त्यानंतर shrinkage settlement of concrete in brickwork is due to असा सुद्धा प्रश्न होता ब्रिकवर्कमधला. त्यानंतर मॉइश्चर कंटेंटचं विटांवरती खूप सारे प्रश्न होते, समजा एकंदरीत की मॉइश्चर कंटेंटवरती विचारलेला होता. त्यानंतर कंपासचा यूज कायसाठी करतात ते विचारलेलं होतं, क्रॉस स्टाफचा यूज काय असतो ते विचारलेलं होतं. त्यानंतर स्टीलचा यूज कशासाठी होतो ते सुद्धा विचारलेलं होतं. त्यानंतर स्टील बारवरती प्रश्न होता. त्यानंतर प्लास्टरिंगचा कोणता प्रकार नाही हा सुद्धा प्रश्न होता, ड्राय जॉईंट कंपाऊंड. त्यानंतर ॲडमिक्सरचे कोणते यूज असतात असा सुद्धा प्रश्न होता मित्रांनो. जेमतेम जे प्रश्न आहे मित्रांनो ते सोपे होते आणि याच्यानुसारच होते. ज्यात जसा सिलेबस दिलेला होता त्या सिलेबसनुसारच IBPSनं प्रश्न काढलेले आहेत. ज्यांचा पेपर झालेला असेल त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की असेच प्रश्न पडलेले होते का. त्यानंतर जे वीट काम असतं त्याच्यावरती जी श्रिंकेज आणि सेटलमेंट, कॉन्क्रीटचं जे श्रिंकेज आणि सेटलमेंटवरती प्रश्न होता. त्यानंतर इथं झालं समजा हे बघितलं आपण आता. त्यानंतर लँडिंगची डेफिनेशन विचारलेली होती. Foundation use for low bearing strength uniform settlement, की जर जिथं लो बिअरिंग स्ट्रेंथ असेल तिथं कोणतं फाउंडेशन पाया वापरतात. While calculating steel quantity what is require, steel quantity मोजताना काय महत्त्वाचं असतं, तर त्याच्यामध्ये डेन्सिटी वगैरे अशा काही गोष्टी होत्या. सीझनिंग ऑफ टिंबरचा पर्पज काय असतो, असे काही प्रश्न विचारण्यात आलेले होते मित्रांनो. तर एवढी अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर ज्यांनी पेपर झाला त्यांनी नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये की असेच प्रश्न पडलेले होते का. आणि त्याच्यानंतर जर नॉन टेक्निकलबद्दल सांगायचं झालं तर इंग्लिशमध्ये सेंटेन्स अरेंजमेंटवरती प्रश्न पडलेले होते. त्याच्यानंतर एररवरती प्रश्न पडलेले होते. अशा पद्धतीनं प्रश्न होते मित्रांनो. तर ही आहे मित्रांनो पहिल्या शिफ्टची अपडेट. जशी अपडेट मिळेल तसंच आपण दुसऱ्या शिफ्टचीसुद्धा अपडेट घेऊया मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगल्या पद्धतीनं अभ्यास करा मित्रांनो. आता सेकंड शिफ्टचा सुद्धा पेपर सुरू झालेला असेल, उद्याचा त्यांचा पेपर आहे, त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक.